जय भीम. गेल्या 8 दिवसात आम्ही ambajogai नगरपालिकेमध्ये थांबून आपल्या रमाई आवास योजनेचा पाठपुरावा इतर प्रक्रिया करत आहोत. तर ही प्रक्रिया करत असताना रमाई आवास योजनेचे जे मंजूर 54 लाभार्थी आहेत त्यांच्याकडून असहकार्याची एक 20% लाभार्थ्यांची असहकार्याची भूमिका जाणवली. आमचं या लाभार्थ्यांना सांगणं आहे की तुम्ही प्रशासनाचे जे काही रूल्स किंवा नियम आहेत त्यांना फॉलो करून लवकरात लवकर ही प्रक्रिया पूर्ण करावी. इंजिनियर तुमच्या दारात येऊन तुमचा फोटो काढणं किंवा मोजमाप करणं आणि त्याचा गुगल टॅगिंगवरूनच ही प्रक्रिया पुढे नेता येत असते. त्यामुळं प्रत्येक लाभार्थ्यांना ही प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी ही विनंती. त्याचप्रमाणे आपल्या प्रियंका टोंगे मॅडम यांनाही विनंती आहे की आपल्या सहीशिवाय यांच्या खात्यामध्ये पैसे पडणार नाहीत. त्यामुळे आपल्या लाभार्थ्यापैकी एक 20 लाभार्थी असे आहेत की मुंबई आणि इतर भागात राहून आपले कामधंदा करून रोजीरोटीचा प्रश्न सोडवतात. त्यांच्या घराचे पक्के घरं नाहीत, बांधकाम झालेलं नाही, घरं गळतात, मातीची आहेत, कुडाची आहेत. तर ते लोक कुठंतरी आपलं स्वप्न पूर्ण होणार आहे या उद्देशानं सुट्ट्या काढून आपल्या ambajogaimध्ये घराचं बांधकाम करण्यासाठी आलेले आहेत. त्यांच्या आशा अपेक्षाचा विचार करून आणि पुढं जे गोष्टी आहेत की आपल्या नगरपालिकेबद्दलची विश्वासार्हता आपल्या उपस्थितीत पुढंच असेच अविरत चालू राहो यासाठी आपण लवकरात लवकर नगरपालिकेत येऊन आम्हाला सहकार्य करावे. आपल्या हस्ते आपण या रमाई आवास योजनेचा जे बांधकाम आहे त्याला सुरुवात करून ही प्रक्रिया अशीच तेवत पुढं चालू राहू द्या, जेणेकरून आपल्या ambajogaतील जे गोरगरीब आहेत त्यांचे ज्यांना घरं नाहीत त्यांचे पक्के घरं आपल्या सहकार्याने होतील अशी अपेक्षा बाळगतो. जय भीम.